ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला मिरज शहर पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी, ऐंशी पेक्षा अधिक वाहनांची तपासणी, ड्रिंक अँड ड्राईव्हच्या सोळा केसेस. नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला मिरज शहर आणि उपविभागीय पोलीस कार्यालयाकडून ठिकठिकाणी नाकाबंदी केली होती.
या नाकाबंदीमध्ये मिरज उपविभागीय पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण ऐंशी वाहनांची तपासणी केली. यामध्ये मिरज शहर हद्दीत मिरज शहर पोलिसांनी पंचेचाळीस वाहनांची तपासणी केली. एम I D C पोलिसांनी वीस वाहनांची तपासणी केली, तर मिरज ग्रामीण हद्दीमध्ये एक ड्रिंक अँड ड्राईव्हची केस झाली. तर मिरज शहरात वाहतूक नियंत्रण शाखेकडून पंधरा ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यात आल्या, तर बावीस हजार दंड आणि एक मोटर वाहन ॲक्टनुसार एक कारवाई करून तीन हजार दंड वसूल करण्यात आला. टोटल सोळा ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केस करून उपविभागीय पोलीस ठाण्याच्या हद्दीत ऐंशी वाहन तपासणी असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी दिली आहे.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अर्थात थर्टी फर्स्टच्या सायंकाळपासूनच सांगली पोलिसांनी आणि आम्ही मिरज उपविभागामध्ये सर्वच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विविध ठिकाणी, विविध महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी नेमलेली होती. नाकाबंदीच्या अनुषंगाने आम्ही ऐंशीपेक्षा अधिक वाहनं चेक केली. त्यामध्ये आम्ही मोटर वाहन अधिनियमान्वये पाच वाहनावर कारवाई केली. तसंच ड्रिंक अँड ड्राईव्हच्या टोटल सोळा केस आम्ही केलेले आहेत. त्याचप्रकारे प्रोहिबिशन ॲक्ट खाली आम्ही दोन केस मिरज ग्रामीणच्या हद्दीमध्ये, एक सोनी आणि एक म्हैसाळ येथे आम्ही दाखल केलेले आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.